हो खय गेला? इकडे सगळ्या घराची कर्जा बिर्जा फेडायची राहिली जाय आणि तुमची मजा चालली आहे. खय गेले ते?
आज कोण दारू देणार आहे काय समजत नाही. दारू कोण देणार आज?
हो इकडे काय बसून करता वाय? घरात काय सामान नाही आहे, भाजीपालो सगळा संपलेला आहे. उठानी काहीतरी आणा जावा.
तू एवढी नटून चाललीस काय?
आमच्याकडे असेच नटून राहतात. तिकडे आल्यापासून माझ धड साडी नाही, आज भेटली साडी तर घातलंय, ती पण नजर लावता बाय.
का
एक काम करा, जावा दुकानावर बटाटी बिटाटी घेऊन या. घरात काय नाही सामान आहे, दारव्हा पियाचे फक्त तुमका माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे का तू जाण्यास ना होत?
तुमचं काय काम आहे मग? हा घरात किती कामं पडलेली आहे तुमका काय माहिती आहे?
नाही, दे दे नुसती चिरचिर चिरचिर नुसती.
हे घेवा,
पिशवी दे.
चांगली आहे काय ती आधी तुमच्यासारखीच बेवडी असत नाही तर पिशवी दारवांची.
आल्याही बोलले.
काहीतरी घेऊन येवा जावा आणि लवकर या घरात इकडे.
हा एक रॉयल ग्रीन द्या हो.
अरे धर 400 रुपये.
हा उधारी नंतर बायको देल माझी.
हा, नाही दिलं नंतर बघ.
हा हा
2 तास झाले हे का अजून आले नाही दुकानावर ना? काय बटाटी बनवून गेले काय की त्या शेतीत खणणार आहेत बटाट्याची? ताच कळत नाही आहे. जाऊन बघितला पाहिजे आता. छे नाही गेलाच पाहिजे. तो माणूस आता टाईट झालो असं वाटता.
वाटाणे राहू दे, दारू तरी आणली. अरे फेस आहे की कोण आहे? कोण आहे नाही ना? बटाटे खाऊन काय हागायचंच आहे, तसं दारू प्यायला बरोबर.
शी बाय, आता हे का खय शोधू मी? काय रे आमच्याकडच्या बघितलंस काय?
तुमचा कडचा कोण?
अरे आमच्याकडचं माझं नवरो.
तो तिथे दारू पिऊन पडलेला आहे.
काय बोलतोस? खराच की खोटा बोलतोस आहे?
खरला.
अरे देवा, तो माणूस आहे ना खराच बाय.
ह्या कोणाचा काहीतरी हाय, बहुतेक दही पडलाय वाटतं. हा हा बायको बटाटे द्यायचे बायको माझ्या.
काय रे पोरा, आमच्याकडच्या बघितलंस?
काय अरे पक्के का ना तुझं नवरो बेवडो, त्याची रस्त्यावर फिरायची लायकी आहे.
होय मेल्या, माझ्या नवऱ्यात शिवे घालतो का?
अरे
तुझ्या आईला तुझ्या ती एवढं आता ह्या माणसाक खय शोधू मी, खय गेलोय काय कळत नाही आहे बा. शा ह्यो आता भेटलो ना की हेका कसं ठेचतोय तो आता बघ. खय शोधू मी आता, खय तरी जाऊन बघतोय.
हे मी काय उद्या काय करतोयस ले? काय सत्य आहे पूर्ण वारी शोधलं तुला. तू काय इथे दारू पितोयस? घरी ना ठेचा तुझी बायको.
वाघ आहे.
बघूया.
ह्यो माणूस खय गेलो? ए काकी, अगे आमच्याकडचं बघितलंस काय? नाही. अगे काय माहित डोक्यात ताप झालाय, खय गेलो दारव्हा पिऊन आता खय तरी पडलो असाल. शा
हे साई, तू पक्या का दिसलो?
हा तो तिथे दारू पित होता.
अरे त्याची बायको त्याचं झोड काढणार आहे. चल त्याची बायकोच नेऊन जाऊया त्याच्याकडे. चल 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 चल.
चल चल.
खय गेलो ह्यो माणूस आता?
काकी काकी पक्या का तिकडे पडलोय.
काकी तिथे पडलोय.
चल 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 चल.
खय आहे?
तो बघ तिकडे.
तिकडे
नक्की ना फसवत नाहीत ना?
होय होय, चल चल.
चला चला.
आई बटाटे वाला दुकान का नाही येत? ओ दुकानवाले, बटाटे पाहिजे आम्हाला, बटाटे. दुकानवाले, बटाटे काय दिसत नाही आहे. बापरे. आई. उठवा रे मास.
अरे मेलो उभो.
आपण मेला
अगे बाय, ह्या माणसाक बटाट्यानं पाठवलंय आणि ह्यो दारा पिऊन पडलोय.
अरे लायकीच दे त्याची.
म्हणजे एक लायकी नाही आहे काय एक नंबरचा.
हो तुझ्या मेल्यानो तुम्ही काय काय बोलता बाय, तुमच्या आईला तुझ्या माहिती.
लायकी नाही त्याची.
कोण रे? कोण आहे इकडे?
चला जराशी लोक मला हसतात बेवडो बेवडो म्हणून.
कोण तू? कोण?
चला उठा तिकडे जराशी. ए बाई, हो मास पण पाडी. चला चला आता. लहान लहान पोरा नुसती हसतात. माका कंटाळा आलोय आता, नुसतं माझं जीव नको तो झालाय.
अरे कशा रडतोस? चल.
माका जरा पण इज्जत नाही आहे. लोकांमध्ये बेवड्याची बायको, काही कमवत नाही, ह्या नाही ता नाही. बायका मी सोना नाना नसला तरी चालाल, पण नवरो चांगलो पाहिजे. तुम्ही असे दारव्हा पिऊन राहता, काय नाही इज्जत राहिली आहे वाडीत आमची.
अगं तू रडू नकोस, रडू नकोस.
काय रडू नकोस?
दारू ही माझी लवकर सुटणार नाही, पण मी सोडायचा प्रयत्न करेन. लहानपणापासून संगत लागलेली वाईट ती आज माझ्या आयुष्यावर आली, पण तुझी शपथ ही दारू सोडली मी. सावकाश सोड.
बाटली फेका आता, बाटली पहिली माझ्या पुढ्यात फेका.
चल.
ह्यो मेलो, ह्यो उद्या सकाळी दारू पियत जाय. अरे पण ह्यो खरोखरची दारू सोडलं नसेल काय ना?